शिवसेना जिल्हाप्रमुख शिंदे गट माननीय श्री रवींद्र माने साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोरोची शहर, कोल्हापूर जिल्हा.
शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांचा वाढदिवस यंदाही विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. शनिवारी पंधरा मार्च सकाळी अवधूत आखाडा गावभाग येथे शून्य ते चौदा वयोगटातील मुलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर तसेच सर्व महिला, पुरुष आणि मुलांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग व लायन्स नॅब नेत्र रुग्णालय मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने हे आरोग्य शिबिर राबविण्यात आले. शून्य ते चौदा वयोगटातील मुलांना मोफत आरोग्य तपासणी, आरोग्यविषयक मार्गदर्शन तसेच औषधांचे वाटप करण्यात आले. याशिवाय मोफत नेत्र तपासणी शिबिरामध्ये सर्व वयोगटातील नागरिकांची डोळ्याची तपासणी करण्यात आली. मोतीबिंदू असलेल्या रुग्णांसाठी मोफत शस्त्रक्रिया सुविधा देण्यात आली. डोळ्यांपेक्षा मौल्यवान कोणतेही रत्न नाही, याची काळजी घ्या असा सामाजिक संदेश या उपक्रमातून देण्यात आला. पाचशेहून अधिक नागरिकांना याचा लाभ झाल्याने परिसरात उपक्रमाचे कौतुक होत आहे. या प्रसंगी विनायक काळे, विलास माने यांना, चंद्रकांत काळे, अण्णासो किल्लेदार, अशोक भस्मे, किशोर कोरे, ॲडव्होकेट राजकुमार निर्मळ, विनायक यादव, राजू लायकर, संदीप माने, रमेश काळे, दीपक जगताप, संजय जगताप, अमोल सूर्यवंशी, आनंदा खोंद्रे, विनायक यादव, प्रकाश ननावरे, पिंटू कोळी, इलाई किल्लेदार, सौरभ शिरगुरे, ओमकार ठोंबरे, अमित शिरगुरे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन हेमंत कांबळे, प्रकाश नलवडे, लखन कांबळे, विजय जाधव, श्रीकांत दावणे यांनी केले होते. तसेच अवधूत आखाडा मंडळ, एक्सनोरा ग्रुप, सावकार राजा ग्रुप, टायगर ग्रुप आणि मराठा रियासत ग्रुप इचलकरंजी यांनी या उपक्रमाला सहकार्य केले.